नवरात्रीमधील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे दुर्गाष्टमी. तसे तर दुर्गाष्टमी प्रत्येक महिन्यात येते, पण शारदीय नवरात्रीमध्ये येणाऱ्या दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणूनच या अष्टमीला महाअष्टमी असे म्हटले जाते. उद्या मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दुर्गाष्टमी आहे. या दुर्गाष्टमीला आपण आपल्या कुलदेवीच्या काही प्रभावी अशा सेवा करायच्या आहेत. या सेवेने आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपण कुलदेवीला कोणता नैवेद्य दाखवावा ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. navratri ustav हा संपूर्णपणे आपल्या कुलदेवीला समर्पित आहे. तर आपण आपल्या कुलदेवीच्या काही सेवा या नवरात्रीमध्ये करणे आवश्यक आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या काही ना काही सेवा करत असतोच, पण ज्यांना या नवरात्रीमध्ये काही सेवा करणे शक्य झाले नाही, काही अडचणी असतील त्यामुळे करणे शक्य झाले नाही, सुतक विटाळ किंवा मासिक धर्म आला असेल तर आपल्याला सेवा करणे शक्य झाले नाही, तर आपण उद्या महाअष्टमी आहे, दुर्गाष्टमी आहे, तर आपण आपल्या कुलदेवीच्या भरपूर अशा सेवा आपण या अष्टमीला करू शकतो. या सेवा अतिशय प्रभावी आहेत. आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील त्या देखील या सेवेने दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा अखंड आशीर्वाद या सेवेने आपल्याला मिळणार आहे. उद्या तीस सप्टेंबर नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजेच महाअष्टमी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी देवीचे रूप हे महागौरी आहे. या दिवशीचा शुभ रंग हा मोरपंखी आहे. या दिवशी देवीला खीरपोरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच आपण मखानाचा नैवेद्य देखील देवीला दाखवायचा आहे. मखाना कसा असतो किंवा त्याची रेसिपी काय आहे ती तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. त्या पद्धतीने आपण करायचं आहे आणि तो नैवेद्य आपण देवीला दाखवायचा आहे. त्याचशिवाय आपण अष्टमीला शेवंती आणि आघाड्यांची माळ देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीचे शक्तितत्व हे अधिक प्रमाणात कार्यरत असते, त्यामुळे आपण देवीच्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अष्टमी तिथी, नवमी तिथीला तर नवरात्रीमध्ये विशेष असे महत्त्व आहे, त्यामुळे आपण या दोन दिवसामध्ये भरपूर अशा देवीच्या सेवा करायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, उद्या दुर्गाष्टमी आहे, तर आपण एक तरी पाठ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा करायचा आहे. आवर्जून आपण ही सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो, तर आपण आपल्या कामाचे नियोजन करून या ग्रंथाचा एक तरी पाठ आपण जरूर करावा. त्यासोबतच आपण अकरा वेळा siddhkujika shotraचे देखील पठण करायचे आहे. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. विशेष करून महिलांनी ही आवर्जून सेवा दुर्गाष्टमीला करायची आहे. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी कमी होणार आहेत. त्यासोबतच या सेवेने आपल्या कुलदेवीची अखंड कृपा आपल्या कुटुंबावर राहणार आहे. तुमच्याकडे जर दुर्गा सप्तशती ग्रंथ नसेल तर आवर्जून आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचे अकरा वेळा पठण करावे. त्यासोबतच आपण उद्या मंगळवार आहे आणि दुर्गाष्टमी आहे, तर आपल्या मुख्य दरवाजावर चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. ही यंत्र तुम्हाला धार्मिक दुकानात कोणत्याही मिळेल किंवा श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला हे चौसष्ट योगिनींचे यंत्र मिळेल. हे यंत्र लावत असताना अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करायचा आहे. त्यासोबतच आपण नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि हे यंत्र आपण आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. उद्या महाअष्टमी आहे तर आपण श्रीयंत्रावर किंवा श्रीयंत्र नसेल तर एखादी सुपारी घेऊन त्यावर आपण कुंकुमार्चनची सेवा आवर्जून करावी. कुंकुमार्चनची सेवा करताना आपण एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणून किंवा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चनची सेवा करू शकता. उद्या महाअष्टमी आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच कन्यापूजन केले तरी चालेल किंवा नवमीला करणार असाल तरी देखील चालेल. आपल्याला जितक्या कन्या मिळाल्या आहेत, कुमारिका मिळाल्या आहेत त्यांचे पूजन आपण करू शकता. नऊ मिळाल्या तर नऊ कन्यांचे पूजन आपण करावे. दोन, चार, पाच कितीही कुमारिका मिळू देत त्यांचे पूजन आपण जरूर करावे. त्यासोबतच आपण कुलदेवीची ओटी भरणार असाल ती देखील आपण अष्टमी तिथीवर भरली तरी चालेल. तर मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीच्या सन्मानार्थ या सेवा जरूर कराव्यात. या सेवेने आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होणार आहेत, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचे अनेक आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे आपण जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीच्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.